आई शपथ सांगतो, माझ्या आईची सून तूच होणार.
तुझ्यासाठी फिरतीच गाणं गातोया, रूप तुझं पाहू.
मौजे टाकळी, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी एका धनगर समाजाच्या युवकाला, ज्याचे नाव माऊली सोट असे आहे, या मुलाचं आणि गावातील एक मराठा समाजाच्या मुलीचं प्रेम प्रकरण होतं. आणि या प्रेम प्रकरणा त्या दरम्यान अनेक वेळेला ती मुलगी या मुलाच्या घरी जायची, बसायची, बोलायची. हे जेव्हा त्या मुलाच्या आईवडिलाच्या लक्षात आलं, तेव्हा त्या आईवडिलांनी त्या मुलीला समज घालून, त्यांच्या घरच्यांना समज घालून मुलीला अनेक वेळेला परत पाठवलं होतं. आणि याच वादातून जवळपास 27 ऑक्टोबर 2014 रोजी, त्या दिवशी हा 2024 रोजी या मुलीनं पत्र पाठवलं मुलाला, बोलून घेतलं घरी संध्याकाळी 8-9 वाजता, 9च्या दरम्यान. आणि जेव्हा मुलगा घरी गेला तेव्हा हे अगोदर प्लॅन करून बसले होते 10 ते 15 जण लोक आणि त्याला रिंगण करून लाठ्या, काट्या, रॉड, शॉकअब्झर यांनी बेदम मारहाण केली. त्याच्या शरीरातलं एकही हाड शिल्लक ठेवलं नाही. 1 ते 1.5 तास त्याला मारहाण करत होते. आणि जेव्हा ते त्यांच्या दाराच्या समोरच रस्त्यावर त्याला टाकलं, त्याला पाणी मागितलं तर त्यांनी त्या तोंडामध्ये लघुशंका केली, अशी माहिती तेथील लोकांनी आम्हाला दिली. आणि त्यानंतर परत ते त्यांच्या घरी गेले, मुलाच्या घरी गेले, त्यांच्या आपण आईवडिलांना लाठ्या काठ्याने मारहाण केली आणि तुमच्या मुलाला आम्ही या ठिकाणी मारून टाकलं आहे असं म्हणून सांगितलं. पण हे जेव्हा त्याला आणण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी त्याला हात लावू दिला नाही. जेव्हा गावातील काही समाजबांधव, सरपंच गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की पोलीस आल्याशिवाय तुम्ही हात लावायचं नाही. पोलिसाला त्यांनीच फोन केला आणि 1-1.5 तासानंतर पोलीस जेव्हा आले तोपर्यंत त्या ठिकाणी तो विहुळत पडला होता, तिथं नरडं दाबण्यात आलं होतं. आणि त्या ठिकाणी तो पडल्याच्यानंतर 2 पोलीस आले पोलीसची गाडी घेऊन आणि यांना सांगितलं की त्यांना जाऊ द्या. मग ह्या नातेवाईकांनी त्यांना गाडीत घेऊन दवाखान्यात नेलं. दवाखान्यात गेल्याच्यानंतर 2 दिवस त्या ठिकाणी तो 2 दिवसानंतर अनकॉन्शियस झाला, कोमामध्ये गेला. परंतु त्या 2 दिवसाच्या दरम्यान पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांचा जबाब घेतला नाही, तो ते पूर्व जबाब घेतला नाही. ही खूप मोठी त्यांची चूक केली. आणि त्यानंतर तो अनकॉन्शियस झाल्याच्यानंतर त्यांनी त्या पोद्दार हॉस्पिटल, नंतर गॅलेक्सी हॉस्पिटल आणि नंतर सह्याद्री हॉस्पिटल असं एकूण 1.5 महिना त्या ठिकाणी तो कोमात राहिला. आणि शेवटी डॉक्टरांनी सांगितलं की ह्याचे सगळे हाड तुटलेले आहेत, ह्याचं ऑपरेशन सगळ्या गोष्टी सक्सेस नाही होणार, तुम्ही घरी घेऊन जावा. त्यानंतर घरी गेल्याच्यानंतर 12 दिवसानंतर 6 जानेवारी 2025ला तो त्याला जास्त त्रास व्हायला लागल्याच्या नंतर दवाखान्यात घेऊन जात असताना तो पहाटे 6 जानेवारीला 2025 तो वारला. आणि वारले त्यानंतर 6 जानेवारीला त्याचा अंत्यविधी झाला. आणि या प्रकरणामध्ये खरं म्हणजे प्रेम प्रकरण आहे, एका हाताने टाळी वाजत नाही, मग शिक्षा एकालाच का किंवा प्रेम करणं गुन्हा आहे का, हा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. मी तर म्हणेल लातूर बीड जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यांना 3.5 तास असं हलाल करून मारण्यात आलं, परंतु या मुलाला 2 महिने त्याचा जीव गेला नाही. एवढं त्याला मारहाण केली, म्हणजे एवढा त्याचा हलाल करून तो त्याचा जीव गेला की 2 महिने त्याचा जीव जात नव्हता अक्षरशः. म्हणजे हे प्रकरण बीड जिल्ह्यापेक्षाही लातूर जिल्ह्यामध्ये भयानक प्रकरण घडलेले आहे. परंतु या प्रकरणामध्ये बऱ्याच ठिकाणी पोलिसांचा हलगर्जीपणा दिसून येतो, कारण 307 सारखा गुन्हा नोंद झालेला असताना देखील तब्बल 1.5 महिन्यानंतर त्या पोलिसांनी आरोपींना, 6 आरोपींना अटक केली आणि अटक केल्याच्यानंतर त्यांना एकदम MCR वगैरे घेण्याच्याऐवजी 8 दिवस, 4 दिवस आणखी काही आरोपी काय त्यांना हत्यार किंवा ते पुरावे भेटले असते, परंतु त्यांनी डायरेक्ट त्यांना MCR दिला, त्यांची मागणी देखील केली नाही. फक्त 2 आरोपींना MCR 1 का 2 दिवस घेतला आणि 4 आरोपींना तर डायरेक्ट MCRमध्ये त्या ठिकाणी त्यांना जेलमध्ये टाकलं. परंतु अजून काही आरोपी बाकी आहेत. कालच्या पुरवणी जबाबात त्यांच्या आईवडिलांनी त्या ठिकाणी त्या आरोपीचे नावं सांगलेले आहेत, तर ते अजूनही आरोपी अजून मोकाटत आहेत, अजून बाहेरच फिरत आहेत. तर आम्ही या ठिकाणी सकल धनगर समाजाच्या वतीने या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाहीत आणि या प्रकरणामध्ये जे जे दोषी आहेत, पोलीस प्रशासन असेल किंवा ते आरोपी असतील, त्या सर्वांना पोलीस प्रशासन त्यांना निलंबित झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची या समाजाच्या वतीने आम्ही मागणी करतोय. आम्हाला जर न्याय नाही भेटला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही लागलीच या कुटुंबाला न्याय देण्यासाठी पूर्ण हे प्रकरण महाराष्ट्रभर घेऊन जाणार आणि या समाजाला वेळोवेळी या ठिकाणी आम्ही आता आक्रोश मोर्चा काढू, आंदोलन करू, रस्ता रोको करू, काय वाटेल ते करू. आम्ही जोपर्यंत या पीडित कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही अशी.